बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून लाचखोरीच्या अनेक घटना समोर येत आहेत. लाचलुचपत विभागाकडून गेल्या 8 दिवसातच मोठ्या 4 कारवाया करण्यात आल्या. बीडमधील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक खाडे यांनी 1 कोटी रुपयांची लाच मागितली होती आणि त्यांच्या घराची झाडाझडती घेतल्यानंतर कोट्यावधी रुपयांचं घबाड देखील त्यांच्या घरातून जप्त करण्यात आलं होतं. अशाच पद्धतीच्या मोठ्या कारवाया होत असताना बीडमध्ये काल 21 तारखेला देखील एक एसीबी कडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या कारवाईसाठी बीडच्या लाचलुचपत विभागाला छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत विभागाच्या एका युनिटची मदत घ्यावी लागली आहे. आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की बीडमध्ये काम हे मोठ्या प्रमाणात वाढलं असून आमच्याकडे मनुष्यबळ कमी पडत आहे आणि यासाठीच छत्रपती संभाजीनगर येथील एका युनिटची मदत घेत 21 मे रोजी गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये लाचलुचपत विभागानं एक मोठी कारवाई केली आहे. यामध्ये तक्रारदार आणि तक्रारदाराचा चुलता या दोघांमध्ये शेतीच्या वादातून परस्पर एकमेकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अदखलपात्र स्वरूपाचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला असताना या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी पोलीस हवालदार मारुती रघुनाथ केदार यानं 5,000 रुपयांची लाच मागितली होती. ही लाच मारुती रघुनाथ केदार याला स्वीकारताना एसीबीनं रंगेहात पकडलाय. या कारवाईनंतर आता बीड जिल्ह्यातील लाचलुचपत विभागाकडून होत असलेल्या कारवायानंतर आता लाचखोर अधिकाऱ्यांचे धाबे दणाणल्याचं दिसून येत आहे. कारण गेल्या 8 दिवसांमध्ये तब्बल 4 मोठ्या कारवाया बीडमध्ये करण्यात आल्या. अशा पद्धतीच्या कारवायांमुळे आता लाचखोर अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असले तरी मात्र लाचखोरीचं प्रमाण हे कधी थांबणार हा देखील मोठा सवाल आहे.